घर बनवताना काही गोष्टींची काळजी घेतली गेली तर वास्तुदोष टाळता येऊ शकतो. या खास गोष्टींची काळजी घेतली तर दुखाला सापडेल पळवाट. तुम्हाला वास्तुदोषांचा सामना करावा लागत असेल तर काय करायचे? तुम्हाला सुद्धा तळघरासंबंधित वास्तुदोषाच्या समस्या भेडसावत असतील तर काळजी करू नका. ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ यांनी दिलेल्या वास्तू उपायांचा करा वापर. परंतु जर तुमचे तळघर आधीच बांधले गेले असेल आणि ते चुकीच्या दिशेने किंवा स्थानामुळे तुम्हाला वास्तुदोषांचा सामना करावा लागत असेल तर काय करायचे? तुम्हाला सुद्धा तळघरा संबंधित वास्तुदोषाच्या समस्या भेडसावत असतील तर काळजी करू नका. तळघरात तुम्ही हे सामान तर नाही ना ठेवत. वास्तुशास्त्रानुसार तळघरामध्ये कधीही झाड लावू नये. याशिवाय तळघराच्या ईशान्य भागात सोफा, बेड, टेबल, खुर्ची कधीही ठेवू नये. वॉर्डरोब, सोफा, बेड आणि टेबल खुर्ची नेहमी तळघराच्या दक्षिण पश्चिम भागात ठेवली पाहिजे. या गोष्टींची तळघरात काळजी घ्या. वास्तुशास्त्रानुसार तळघरात आरसा निश्चितपणे लावलेला असला पाहिजे. याशिवाय तळघराच्या खिडक्यांत लावलेले आरसे नेहमी पारदर्शक असावेत. याशिवाय तळघराच्या पडद्यांचा रंग नेहमी पांढरा, फिकट गुलाबी किंवा फिकट हिरवा असावा. तळघरच्या भिंतींवर फक्त फिकट रंगाचा रंग असावा. वास्तुशास्त्रानुसार तळघराचे मुख्य प्रवेशद्वार नेहमीच पूर्वोत्तर, पूर्व, ईशान, आग्नेय किंवा पश्चिम वायव्यात असावे. याशिवाय तळघरच्या पायऱ्या आणि वरच्या मजल्यापर्यंतच्या पायऱ्या नेहमी एकमेकांशी जोडलेल्या नसाव्यात. तळघरात पैशाची देवाणघेवाण कधीही करू नये. अनावश्यक सामान ठेवत असाल तर वास्तुशास्त्रानुसार जर अनावश्यक सामान तळघरात इतरत्र विखुरलेले असेल तर असे करू नये. असे केल्याने वास्तू दोष निर्माण होतो आणि घरात राहणाऱ्या लोकांना मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागतो. तळघरामध्ये ईशान्य दिशा कधीही अस्वच्छ, गलिच्छ नसावी, ती नियमितपणे स्वच्छ करत राहा. असे केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो आणि सुख उपलब्ध होतं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.